संपदा सहकारी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ पुण्यात पार पडला.
नागरी सहकारी बँकेची स्थिती 5 वर्षामध्ये चांगली झाली आहे. नेट एनपीए 2 टक्क्यांपेक्षाही कमी आहे. हे सर्व करताना या बँकेसमोर अनेक आव्हानं आहेत. व्यवस्थापन, शासन आणि जोखीम व्यवस्था या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागेल. नागरी सहकारी बँका अधिक मजबूत झाल्या पाहिजेत, असं मत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीश मराठे यांनी व्यक्त केलं. संपदा सहकारी बँक लिमिटेड पुणेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा सांगता सोहळा पुण्यातील मुक्तांगण सभागृह, पुणे विद्यार्थी गृह, तावरे कॉलनी, शिवदर्शन येथे आयोजित करण्यात आला होता. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीश मराठे आणि प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर विनायक गोविलकर, अध्यक्षस्थानी इस्कॉनचे श्रद्धेय अनंत गोप प्रभू यांची उपस्थिती होती. यावेळी बँकेचे अध्यक्ष अश्विनी कुमार उपाध्ये, बँकेचे उपाध्यक्ष महेश लेले, मुख्य कार्यकारी अधिकारी गिरीश सरदेशपांडे, व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष मुकुंद भालेराव आदी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र असंघटित कामगार संघटना यांना संपदा समाज कल्याण पुरस्कार प्रदान करण्यात आला. रुपये 51,000 रुपये आणि सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. 2 ऑगस्ट 1974 रोजी स्थापन झालेल्या बँकेचं 2023-24 हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. कार्यक्रमात बँकेच्या सुवर्ण संपदा या स्मरणिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. प्रकाशक भालचंद्र कुलकर्णी यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी सतीश मराठे, विनायक गोविलकर तसंच अश्विनी कुमार उपाध्ये आणि महेश लेले यांनी आपल्या मनोगतातून उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्नेहल दामले यांनी केलं, तर आभार गिरीश सरदेशपांडे यांनी मानले.
संदीप गॅस अप्लायन्सेस, जुन्या शेगडीवर एक्सचेंज ऑफर, 20 ते 60 टक्केपर्यंत डिस्काउंट. गॅस गिझर 5500 रुपयापासून सुरुवात. हॅवेल्स प्रोडक्टवर 45 टक्केपर्यंत सूट. 10,000 पर्यंतच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. सोलापूर शहरातील सर्वात मोठे गॅस आणि किचन अप्लायन्सेसचे शोरूम. 300 पेक्षा जास्त व्हरायटीज एकाच छताखाली. चिमणी गॅस वूड 12,999 रुपयापासून सुरुवात. सिंगल बर्नर शेगडी ते पाच बर्नर शेगडीचे आकर्षक व्हरायटीज उपलब्ध. तेव्हा आपले गॅस फक्त संदीप अप्लायन्सेस शोरूममधूनच. हॉटेल मेन गॅस पाईपलाईन, मंगल कार्यालय, घरगुती गॅस गिझर, कॉलेजमधील लॅब बर्नर, सोनार व टेक्स्टाईल कलर केमिकलसाठी उत्कृष्ट दर्जाची गॅस पाईपलाईन करून मिळेल. संदीप गॅस अप्लायन्सेस, 13, सोमवार पेठ, भावसार रोड, सोलापूर 413002. मोबाईल 9422458824 आणि 8888869586.
हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.